नमस्कार मित्रांनो, मोठी आनंदाची बातमी. PM किसान योजनेचे आपल्या राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना एकदा 4000 रुपये मिळणार आहेत. हो मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7वा हप्ता असे एकत्र 2 हप्त्यांचे 4000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ही मोठी घोषणा केली आहे. तेव्हा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया.
कि महाराष्ट्र सरकार ने नमो शेतकरी महासम्मान निधि योजना शुरू की है. इसके तहत महाराष्ट्र के शेतकरी परिवारों को 6000 रुपये और अतिरिक्त दिए जाएंगे. यानी अब यहाँ के छोटे किसानों को सम्मान निधि के 12,000 रुपया मिलेंगे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या राज्यातील जवळपास 93 लाख PM किसान लाभार्थ्यांना PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पैसे खात्यात येणार आहेत. मित्रांनो, 2 ऑगस्टला हप्ता वितरित झाल्यावर त्याची लाईव्ह अपडेट आपण घेणार आहोत. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.